हाय हॅलो, कशा आहात तुम्ही सगळ्याजणी? I hope तुम्ही सगळेजणी आनंदात असाल. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात ना मी क्लिनिकमधून केलेली आहे आणि आजचा व्हिडिओ हा 3 दिवसांचा मिळून व्हिडिओ येत आहे. गणेश विसर्जनाच्या दुसऱ्या दिवसाचा, त्यानंतर पित्र होते आमच्याकडे पहिल्याच दिवशी आणि आजचा तिसरा दिवस, असा 3 दिवसांचा मिळून हा व्हिडिओ आहे. तर गणेश विसर्जनानंतर ना दुसऱ्या दिवशी लगेच सगळं जे काही डेकोरेशन वगैरे केलेलं होतं ना ते सगळं मुलांनी, तर ते सगळं जे डेकोरेशन आहे ना ते मुलांनी सगळं एका म्हणजे अशा खोक्यात भरून ठेवले आणि ते आता मला सगळं व्यवस्थित पॅक करून ठेवून द्यायचं आहे. तर ते एक काम मला आज करायचं आहे, कारण ते तसंच भरून ठेवलेलं आहे त्यांनी, पण मी काही त्याला हात लावलेला नाही आहे अजून. तर ते एक काम करायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे काल, तर आमच्याकडे लगेच पित्र असतात पहिल्याच दिवशी. तर पित्रांचं जेवण वगैरे ते कसं काय बनवलं तेही मी यामध्ये थोडंसं ॲड केलेलं आहे, ते तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. त्यानंतर आज तिसऱ्या दिवशी आमच्याकडे ना जरा नॉनव्हेजचा बेत केलेला होता. तर बरेच महिने झाले तर कुणीच नॉनव्हेज खाल्लेलं नव्हतं, त्यामुळे म्हटलं चला आज करायचं नॉनव्हेज. आणि शौर्यला मेन नॉनव्हेज आवडतं जास्त, चिकन, तर तोच बेत आज केलेला आहे. तर हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कुठे जरी थोडासा जरी चांगला वाटला ना तरी लाईक नक्की करा. आणि चला मग कंटिन्यू करूयात. पहिल्यांदा आज आपण करणार आहोत सगळं म्हणजे गणपती बाप्पांचं जे डेकोरेशनचं सामान आहे ना ते सगळं व्यवस्थित ठेवून द्यायचं पहिलं मेन काम आहे. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर हे बघा, हे असं सामान आहे ना सगळं मुलांनी डेकोरेशनचं काढून ना एका खोक्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. पण ते खोकं मला जरा छोटं वाटतंय, सामान थोडंसं जास्त वाटतंय. म्हटलं ह्याच्यासाठी थोडंसं मोठंच खोकं पाहिजे जेणेकरून सामान जरा व्यवस्थित बसल. आणि मागच्या वर्षी ना आम्ही गणपती बाप्पांसाठी चांदीचा मोदक आणि चांदीच्या दुर्वा घेतल्या होत्या, तर त्याही व्यवस्थित एका छोट्या डब्यामध्ये ठेवून दिलेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या त्या सामानाबरोबरच आम्ही ठेवणार आहे, जेणेकरून ते एकाच ठिकाणी आपल्याला सगळं सामान पुढच्या वर्षी सापडेल. तर खोकं थोडंसं मोठं मी घेऊन आली आहे. तर आमच्याकडे क्लिनिकमध्ये ना असे खोके असतात मोठी, तर तिथूनच एक खोकं घेऊन आली आहे मी. आणि त्यामध्ये आता हे सगळं सामान व्यवस्थित असं अरेंज करून ठेवणार आहे मी. तर यातलं बरंचसं सामान जे आहे ना ते दिवाळीच्या वेळेस पण लागणार आहे. तर जसं पटकन सापडेल असंच मी ते लगेच ठेवणार आहे. आणि गणपतीच्या आरतींचं पुस्तक एक महत्त्वाचं आहे, तर ते पुस्तकसुद्धा मी ह्याचमध्ये ठेवलेलं आहे, कारण की ऐन वेळेला ते पुस्तक सापडत नाही आणि त्यामुळे मग ते पण व्यवस्थित ह्याच सामानामध्ये ठेवून दिलेलं आहे. आणि हे जे बाकीचे जे रुमाल वगैरे आहेत ना ते सगळे धुवून ठेवायचे आहेत, त्यामुळे ते एका साईडलाच ठेवलेत. आणि असं हे खोकं व्यवस्थित पॅक करून आता मी वरती सेल्फवर ठेवून देणार आहे.
दुसऱ्या दिवशी आमच्याकडे ना लगेच पित्र आहेत, तर त्यामुळे ना ती पण तयारी आम्हाला करायची होती. तर हे बघा, हे असं गणपती बाप्पांचं ह्यावेळेस जे डेकोरेशनचं सामान होतं ना ते थोडंसं मोठं होतं, तर ते सगळं व्यवस्थित असं मी वरती ठेवून दिलं आहे. आता हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. इथे पित्रांची तयारी चालू आहे, सगळा स्वयंपाक करायचा आहे, बऱ्याचशा भाज्या करायच्या असतात. तर भाज्या तर एकाच वेळेला मी 2 किंवा 3 कढई ठेवून एकाच वेळेला करत असते. आणि मसाला जो वाटण आहे ना भाज्यांसाठी लागणारं ते सुद्धा मी एकदाच बनवून घेतलेलं आहे. म्हणजे ते आई मला बनवून देतात ते वाटण भरपूर असं, आणि मग मी पटकन सगळ्या भाज्या शिजायला टाकत असते. तर दरवर्षी आमचं हेच आहे, जेणेकरून स्वयंपाक आहे ना हा जरासा लवकरच आवरतो आमचा. तर फक्त भाज्या करताना आहे ना त्यामध्ये जिरा मोहरी आणि कढीपत्ता नाही, जिरा मोहरी आणि हिंगाची फोडणी करायची आणि मग हा मसाला जो आहे ना वाटण बनवून ठेवलेलं ते तळून घ्यायचं आणि त्यामध्ये एक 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 अशा सगळ्या भाज्या बनवून घ्यायच्या. ह्या भाज्यासुद्धा टेस्टला ना खूप छान होतात, नेहमीपेक्षा थोड्याशा वेगळ्या लागतात पण एकदम टेस्टी लागतात. तर असा सगळा हा आजचा स्वयंपाक आहे. 5 ते 6 भाज्या केलेल्या आहेत, आळूच्या वड्या वगैरे सुद्धा केल्या आहे, खीर केलेली आहे, कढी केलेली आहे, भजे केलेले आहेत, नंतर उडीद वडेसुद्धा केलेले आहेत. आणि ही सगळी नैवेद्याची ताटं वगैरे भरून घेतली आणि हे आगारी टाकायचं काम इथे होणार आहे आता, म्हणजे नैवेद्य आपल्या पितरांपर्यंत पोहोचतो. तर असा सगळा आमचा आजचा पितरांचा कार्यक्रम होणार आहे. आणि त्यानंतर आता पुढच्या दिवसाचा हा व्हिडिओ म्हणजे आजचा. तर आज ना मंगळवार आहे आणि आज आम्ही केलेला आहे चिकन बिर्याणीचा बेत. तर बरेच दिवस झाले चिकन खाल्लेलं नाही आहे आम्ही, नॉनव्हेजच खाल्लं नाही, 2-4 महिने झाले असतील. त्यामुळे शौर्याची खूप इच्छा होती की आज चिकन बिर्याणी बनवायची आणि त्याच्या आवडीची बनवायची. त्याला अशी लेयर्सवाली जी असते ना दम बिर्याणी ती काय त्याला आवडत नाही. त्याला अशी कुकरमध्ये बनवलेली जो बिर्याणीचा भात असतो ना ते त्याला खूप जास्त आवडतं. तर तो शाळेत जाताना सांगून गेला आहे की तसं भात बनव म्हणून, तुमची ती दम बिर्याणी काय बनवू नको. तर मग मी त्याचीच इथे तयारी सुरू केलेली आहे. आणि नेमकी कोथिंबीर नव्हती आज माझ्याकडे, मग कोथिंबीर येईपर्यंत थोडासा वेळ लागला, त्यामुळे स्वयंपाकाला पण आज थोडासा उशीर झाला होता. पण कोथिंबीर येऊपर्यंत ना मी एकीकडे लगेच भाकरी पण करून घेतली. आता 3 भाकरी करायच्यात मला, तर अशा प्रकारे मी माप घेतलं आहे 3 भाकरीचं आणि बाजरीच्या भाकरी आहेत त्यामुळे थोडंसं मीठ यामध्ये घालायचं आहे. तर त्याप्रमाणेच ह्या भाकरीसुद्धा मी इथे लगेच बनवून घेणार आहे. तर चिकनचा रस्सा आणि बाजरीची भाकरी आमच्या ह्यांना खूप आवडते, आहोंना, आणि शौर्याला आवडतो चिकन बिर्याणीचा भात. तर असं सगळं आजचा बेत आहे आमच्याकडे. आणि शौर्याला तर हे आवडतंच, पण सार्थकला मात्र ह्यातलं काहीच आवडत नाही, त्यामुळे आता त्याच्यासाठी काय करायचं हा मोठा प्रश्न आहे. पण बघूया, त्याला पण म्हणणार आहे रस्सा आणि चपाती थोडीशी खा म्हणून. तर इथे मी भाकरी करायला घेतल्यात लगेच. तर भाकरीसुद्धा ना बाजरीच्या भाकरी अगदी मस्त झाल्या होत्या.
तर हे बघा, मस्त अशी भाकरी मी थापून घेतलेली आहे. थोडंसं हाताला पीठ लावत लावत आहे ना भाकरी सरसर अशी थापून घ्यायची आहे. आणि भाकरी छान अशी थापून झाली ना की ती तव्यावर लगेचच भाजायला टाकली होती मी. तर भाजताना ना काय झालं होतं, <clears throat> यावरनं जेव्हा मी पाणी लावलं ना तर ती भाकरी अशी उलटीच फुगली होती. हे बघा अशा प्रकारे. तर अशी भाकरी जर फुगली ना म्हणतात की आपल्याकडे पाहुणे येणार आहेत. तर बघूयात आज आमच्याकडे कोणी पाहुणे वगैरे येते की काय. हे बघा अशी फुगली होती. पण याचं कारण काय आहे ते सांगते मी तुम्हाला. तवा जर जास्त तापलेला असला ना तर भाकरी अशी उलटी फुगते, ती तशीच फुगली होती. आणि त्यानंतर बाकीच्या सगळ्या भाकरी मात्र अगदी छान झाल्या होत्या. आणि एक इकडे इकडे मसाला वगैरे सगळं बनवून घेतलं कोथिंबिरी आल्यानंतर. आणि हे बघा मस्त अशी चिकनचा रस्सा भाजी आपण म्हणू शकतो ती तयार झालेली आहे. आणि एकीकडे बिर्याणी पण लगेच तयार करून घेतली होती. आणि मग मी क्लिनिकला गेले. आणि मी जे तुम्हाला म्हटलं ना की भाकरी उलटी फुगल्यावर पाहुणे येतात, तर तसंच आज आमच्याकडे झाले. पाहुणे आले होते पण ते काही फार वेळ थांबले नाही आणि लगेचच गेले. आणि हे बघा, हे आहे आजचं आमचं जेवणाचं ताट.